भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटातील चर्चा बाहेर आल्याने राजकीय क्षेत्रात आता एकच खळबळ उडाली होती. आता मंत्र्यामधील चर्चा मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचवणारा तो आमदार नेमका आहे तरी कोण, असा प्रश्न चर्चेला जात आहे. पंढरपूरमधील 7 मंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत चर्चा मराठा आरक्षणाचे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत एका आमदाराने पोहोचवल्याची माहिती पुढे आलेली आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्य सरकारमधील मंत्री आणि आमदार पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी आले होते. शासकीय महापूजा झाल्यानंतर पंढरपूरमधील एका नेत्याच्या घरी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मंत्र्याची एक बैठक झाली होती. त्या बैठकीत लोकसभा निवडणुकीचा निकाल, मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांच्या अनुषंगाने चर्चा झाली होती. परिस्थिती अशीच राहिली तर भाजपचे 65 ते 79 आमदार विधानसभा निवडणुकीत पडतील अशी शक्यता त्या चर्चेत वर्तवण्यात आली होती. त्या बैठकीतील खडान खडा माहिती मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली होती. आता याबाबतचा गौप्यस्फोट खुद्द मनोज जरांगे पाटील यांनी केला होता. मंत्र्याच्या बैठकीत माहिती मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचवणारा तो आमदार कोण, अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. भाजपचे कोणकोणते आमदार जरांगे पाटील यांना भेटले यावरूनही तो आमदार कोण असावा याचा अंदाज लावला जात आहे. त्यामुळे जरांगेंना भेटणाऱ्या सत्ताधारी आमदारांकडेही आता वेगळ्या नजरेने पाहिलं जात आहे. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांच्या आरोपांना उत्तर देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी ही चर्चा मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत कोणी पोहोचली असा प्रश्न उपस्थित करण्यात येत होता. एका आमदारानेच ही माहिती दिली आहे असं जरांगे म्हणाले. तुमचे 5 ते 7 मंत्री आषाढी एकादशीला पंढरपुरातील एका नेत्याच्या घरी बसले होते, त्यात काही पराभूतही होते. भाजपचे 65 ते 89 उमेदवार विधानसभा निवडणुकीत पडतील, आता काय करावे अशी चिंता त्या बैठकीत व्यक्त करण्यात आली होती. त्या बैठकीचे फोटोही मला देण्यात आले आहेत. मुंबईतील भाजपच्या बैठकीत हा विषय पुन्हा झाला होता असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला होता. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.